10 वर्षापूर्वी ज्यांनी मला फेटा बांधला होता, म्हणजे फेटा प्रकार माझ्या डोक्यावरती पहिल्यांदा ज्यांनी घातला, तेच आपले महेश दादा परत एकदा
क्या बात है! बेत चुलीवरच्या बोकडाच्या मटणाचा महेश माने. बघा, मालकांचा नंबर सुद्धा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, सांगायचं तर गरज नाही आहे तुम्हाला, तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका कोमलताई पाटोळे, करणभाऊ पाटोळे. तर आम्ही आता आजचा विषय असा आहे, ब्लॉगचा खूप विशेष विषय होणार आहे. तर आज या ब्लॉगमध्ये आपण आलो आहे आज एका खूप फेमस हॉटेलवरती, खास गुरसाळे येथील खूपच फेमस हॉटेलवरती जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी.
गुरसाळे.
तर तुम्ही बघू शकता समोर हॉटेल आरोही म्हणून. तर या हॉटेलविषयी आज आपण चर्चा करणार आहे आणि समोर तुम्ही बघताय तर जेवणची अस्सल गावरान क्वालिटी आणि याच्याविषयी चर्चा, हे हॉटेल कोणत्या लोकेशनला आहे, कसं आहे, तर सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा. तर बघा, समोर आहेत कोमलताई पाटोळे.
नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमल करण पाटोळे मेंढापूरकर. आज मी पंढरपूर तालुक्यामध्ये गुरसाळे एक सुंदर असं छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये खूप सुंदर हॉटेल आहे. त्या हॉटेलचं नाव आहे आरोही. आणि हे हॉटेल पंढरपूर टेंभुर्णी जाणाऱ्या रोडवरती आहे. पंढरपूरहून जाताना लेफ्टला आहे, टेंभुर्णीहून पंढरपूर जाताना राईटला हे हॉटेल आहे. आणि हॉटेल खूप सुंदर आहे आणि या हॉटेलचा मेनू म्हणजे खास चुलीवरचं जेवण. ते आजकाल कुठेच मिळत नाहीये.
क्या बात आहे! वा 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 वा! तर हे आहेत बघा हॉटेलचे मालक. नाव सांगा तुमचं.
नमस्ते, मी हॉटेल आरोही सर्वे सर्वा महेश माने.
क्या बात आहे! तर आज आम्ही दादांच्या खास हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर दादा, आपल्या म्हणजे काय हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे?
आम्ही चुलीवर ते मटणाचं बनवतो जेवण समजा.
खास चुलीवरचं.
खास चुलीवरती. बऱ्याच दिवसापासून आमचे मार्गदर्शक सुधाकर काका
क्या बात आहे! बघा, नाना सुद्धा आहेत.
की आजकाल समजेकडं चुलीवरच आणि जुन्या पद्धतीचं जेवण चालू आहे, तुम्ही बी जेवण चालू करा. मग आम्ही तशा पद्धतीने सांगितलं, मग हॉटेलच्या समोरच आम्ही बोकड शिजवून.
क्या
दादा, मला हे विचारायचं आहे, आपल्या हॉटेलला थाळी, मटणाची थाळी किती रुपयाला आहे?
250 रुपयाला अनलिमिटेड आम्ही थाळी ठेवली आहे.
अनलिमिटेड?
हा, unlimited.
म्हणजे त्यामध्ये काय काय असतं?
त्याच्यामध्ये मटन सुक्का येतं फ्रायमध्ये आणि हे काळा रस्सा, आळणी सूप, अंड, भाकरी ज्वारीची, बाजरीची, मकाची आणि इंद्रायणी आळणी राईस.
क्या बात है.
वा, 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 खूप सुंदर आहे आणि आणि गिरवी टाकता का तुम्ही?
क्या बात आहे! वा वा वा! आणि गिरवी प्रकार वगैरे काय?
नाही, सध्या आमचे घरगुती पद्धतीचे समजे मसाले असते, ते ग्रेव्हीचाही पूर्ण कुठलाही वापर करत नाही आम्ही.
क्या बात आहे! वा! तर बघा मित्रांनो, आता कोमलताई पाटोळे यांचे फॅन तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत, तुम्ही बघताय. तर पंढरपूर टेंभुर्णी या रस्त्यावरून कोमलताईंचे भरपूर असे फॅन प्रवास करत असतात, कारण पंढरपूर हे महाराष्ट्रात तीर्थक्षेत्र आहे. तर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येतात. तर प्लीज सर्वांनी सर्वांनी या हॉटेलला भेट द्यायची आहे आणि कोमलताई तर आता जेवण झाल्यानंतर त्यांचा रिव्ह्यू देणारच आहे कशी वाटली. अजून तर काय जेवायला आम्ही सुरू केलेलं नाही आहे. आम्ही जेवण झाल्यानंतर तुम्हाला कोमलताई सुद्धा टेस्ट सांगतीलच. आणि त्याचबरोबर आमच्या दादांचे मार्गदर्शक माननीय श्री <laughs> सुधाकर नाना कवडे. तर काय काय बोलता येईल तुम्हाला नाना हॉटेलविषयी?
पंढरपूर तालुक्यातलं ग्रामीण भागातलं ग्रामीण ढंगाचं अस्सल ग्रामीण जेवण जेवायचं असेल तर हॉटेल आरोही.
क्या बात है, वा वा वा.
क्या बात, क्या बात.
नाही तर आम्ही आता जेवायला सुरुवात करतोय. तर संपूर्ण बघा गँग आमची फॅमिली. आर्यन बाळा हाय कर. चला तर आम्ही बघू आता कसं काय वाटतंय काय.
या सर्व जेवायला.
<laughs> तर चला चालू केलं आहे. करण भाऊ सांगा कसं काय बघा.
एक नंबर क्वालिटी आहे का?
मी पण सांगते हं. रस्सा.
हे कसं वाटतंय सांगा सगळ्यांनी.
एक नंबर, एक नंबर.
क्या बात है.
आणि ओरिजिनल बोकडाचं मटण जर खायचं असेल तर नक्कीच आरोही हॉटेल.
क्या बात है. क्या बात आहे. तुम्ही बघू शकताय समोर. तर खूप अंतर नाही आहे मित्रांनो, पंढरपूर पासून अगदी 5 किलोमीटर अंतरावरती गुरसाळे म्हणून गाव आहे.
5 किलोमीटर अंतर आहे.
तुम्ही दादा.
तर गुरसाळेवरून पंढरपूरला जाताना लेफ्ट साईडला हे हॉटेल लागतंय. तर तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. तर बघा मंडळी, खूप सुंदर जेवण झालं आहे, एकदम अप्रतिम. कसं झालं कोमलताई जेवण?
सुंदर जेवण झाले, छान झाले. आणि विशेष म्हणजे गावरान तडका ज्याला म्हणतात ते आरोही हॉटेलला येऊनच ते अनुभव घेता येईल.
क्या बात आहे. <laughs> फक्त मित्रांनो ब्लॉग साठी नाही बरं का, रिअल मध्ये क्वालिटी आहे.
हा, हो हो.
तुम्ही अवश्य येऊन एकदा परत सुद्धा तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा चव कशी होती काय नाही. रोगच ब्लॉगसाठी नाही तर खरंच अस्सल गावरान घरगुती पद्धतीचे जेवण आणि अजून टेस्ट केली नाही कुठली, ओरिजिनल इंद्रायणी तांदळाचा राईस सुद्धा होता या ठिकाणी.
आणि विशेष म्हणजे चुलीवरचं जेवण आहे सर्व.
वा वा वा. तर एक खूप सुंदर जेवण झालं आहे आमचं. तर चला नक्की भेट द्या. हॉटेल आरोही पंढरपूर टेंभुर्णी रोडवरती आहे. तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. आणि गुरसाळे येथे.
गुरसाळे येते.
आणि नक्की कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, हॉटेल कसं होतं काय होतं. आणि हे आहेत हॉटेलचे मालक, हे तुम्हाला भेटणार आहेत. तर बघा मित्रांनो, आपल्या कोमलताईंचा सत्कार हॉटेलचे मालक महेश माने यांच्यातर्फे होत आहे. बेत चुलीवरच्या बोकडाच्या मटणाचा. महेश माने बघा, मालकांचा नंबर सुद्धा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर बघा, तुम्ही जर यायचं कोणाचं प्लॅनिंग असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून सुद्धा या ठिकाणी येऊ शकताय. बघा इथं ॲड्रेस पण आहे.
आणि विशेष 10 वर्षापूर्वी ज्यांनी मला फेटा बांधला होता, म्हणजे फेटा प्रकार माझ्या डोक्यावरती पहिल्यांदा ज्यांनी घातला तेच आपले महेश दादा माने.
हां हां, क्या बात है.
परत एकदा त्यांनीच मला त्यांच्या हाताने फेटा चढवला.
हां, क्या बात है.
मी दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. त्यांनी माझा सत्कार केला फेटा बांधून, त्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.
वा वा. आणि दादांचंच हॉटेल सुद्धा आहे. चला शाल राहिली.
वा,
धन्यवाद.
क्या बात है.
तर सर्वांना विनंती आहे, मी स्वतः जेवणाचा स्वाद घेतलाय, मी जेवले, तुम्हीही जेवायला नक्कीच या आणि भेट द्या. हॉटेल आरोही, गुरसाळे, पंढरपूर टेंभुर्णी रोडवरती हे हॉटेल आहे.
क्या बात है.
सर्वांनी विनंती आहे सर्वांना की सर्वांनी येऊन या ठिकाणी जेवणाचा आनंद घ्यायचा आहे.
क्या.
धन्यवाद.